नमस्कार, प्रहार बुलेटीन मध्ये आपलं स्वागत. पाहूया दिवसभरातील ठळक घडामोडी. लोकसभा निवडणुकीच्या वेळी सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीत चांगलीच बिघाडी झाल्याचं पाहायला मिळालं होतं. मित्रपक्षांशी चर्चा न करता ठाकरे गटाने या जागेवरून थेट आपला उमेदवार जाहीर केल्यामुळे काँग्रेस आक्रमक झाली आणि त्यातूनच विशाल पाटील यांनी अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला आणि त्यांचा विजय देखील झाला. त्यामुळे ठाकरे गट तोंडावर आपटला. यानंतर आता विधानसभा निवडणुकीतही ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये वाद रंगण्याची शक्यता दिसून येते. लोकसभेला काँग्रेसने साथ न दिल्यामुळे आता विधानसभेला काँग्रेसची युती नकोच अशी थेट मागणी सांगलीचे शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी केली आणि काँग्रेसचे सहयोगी खासदार विशाल पाटील यांच्यावर थेट टीकास्त्र उपसले आणि त्यांचे खायचे दात आणि दाखवायचे दात वेगळे असल्याची टीका केली. त्यामुळे आता सांगली विधानसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस असा संघर्ष पुन्हा उफाळून येण्याची शक्यता दिसून येते. महाराष्ट्र विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या असून सर्वच पक्ष रणनीती आखत असताना महायुतीच्या नेत्यांमध्ये कलगीतुरा सुरू झालाय. प्रभू रामचंद्रांचा वनवास 14 वर्षांनी संपला, पण मुंबई गोवा महामार्ग 14 वर्षात झाला नाही. देवेंद्र फडणवीस यांनी कुचकामी रवींद्र चव्हाण यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला सांगावं असं म्हणत शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या विरोधात टीका करण्याचा केविलवाणा प्रयत्न केलाय. परंतु मंत्री चव्हाण यांनी आम्ही युतीधर्म पाळतो याचा अर्थ असा नाही की कोणी काहीही बोलेल, तोंड सांभाळून बोलायचं नाही तर तोंड फोडल्याशिवाय राहणार नाही असं म्हणत रामदास कदमांवर जोरदार प्रहार केला. तर या वादाबद्दल बोलताना भाजपा नेते आणि आमदार प्रवीण दरेकर यांनी देखील भाजपला युतीची गरज आहे हा गैरसमज असल्याचं म्हटलंय. आज सकाळी नवी मुंबईच्या वाशीतील इनॉर्बिट मॉलमध्ये बॉम्ब ठेवल्याचा मेल आल्यानं मोठी खळबळ उडाली होती. सकाळी 11:30च्या दरम्यान हा मेल आला होता. त्यानंतर पोलिसांच्या मदतीने खरेदीसाठी आलेल्या सर्वांना बाहेर काढण्यात आलं आणि तपासणी करण्यात आली. तपासणीनंतर कोणताही धोका नसल्याची खात्री झाल्यानंतर अखेर 4 तासानंतर मॉल पुन्हा सुरू करण्यात आला. मागच्या काही दिवसात पाण्याच्या प्रवाहात बुडून मृत्यू झाल्याच्या अनेक घटना समोर येत आहेत. त्यातच राज्य सरकारनं अनेक धबधब्यांच्या तसंच तलावांच्या ठिकाणी पर्यटनासाठी बंदी देखील घातली होती. मात्र आता पिंपरी चिंचवडमधून एक धक्कादायक घटना समोर आली. या ठिकाणच्या वेदश्री व्यास तपोवन गुरुकुल निवासी आश्रमातील 3 विद्यार्थ्यांचा इंद्रायणी नदीत बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. हे विद्यार्थी जलपूजनासाठी गेले असता दरम्यान पाण्याचा अंदाज न आल्यानं ही दुर्दैवी घटना घडली. याबाबतची माहिती मिळताच पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेत शोधकार्य सुरू केले. एका विद्यार्थ्याचा मृतदेह बाहेर काढण्यात आला असून 2 विद्यार्थ्यांचा अजूनही युद्धपातळीवर शोध घेतला जातोय. आश्रमशाळेच्या हलगर्जीपणामुळे आज 3 विद्यार्थ्यांना आपले प्राण गमवावे लागल्याने सर्वत्र संताप व्यक्त होतोय. याचबरोबर देश विदेशातील सर्व ताज्या बातम्या आणि सर्व नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी प्रहार वेबसाईटसह फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर आणि युट्यूब चॅनलला फॉलो करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.